एकाहत्तर तर एकाहत्तर. तुमच्या नावावर आलं. एकाहत्तर तर एकाहत्तर. हे म्हणता शेठ, तुमच्या नावावर आले, एक रुपयावरती देणार, एकाहत्तर दिले, एकाहत्तर वर दिले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर मोठ्या प्रमाणात आजचा बाजार भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
जुडी नाव.
तो पुसपूस करे आमच्या ते
बर बोला दादा,
सांगा पाटील.
तिकडे घ्या, तिकडं तिकडे घ्या तुम्ही. नव्वद हजार. बर बोला तुम्ही तर बोला. असं पंचावन्न आणि सत्तरला मागल्यावर कसं काय यावर होणार शे? वस्तू शे नाव काहीतरी ठेपावर बोला ना.
बरोबर सर, आम्ही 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 बी तुम्हाला नावावर यायचं शेठ.
नावावर यायले वापस नाही, नाही औषध नाही.
नाही औषध नाही तर औषध नाही शिवा.
ठेप्यावर बोला, वापस नाही. असा वासर धरतस यार, तुमले कितला टाइम सांगितले वासर असा धरा ना कधी बी. हा दादा, एकसठ हजाराला मागू राहिले, मी नव्वद हजार सांगितलेले, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
एकसष्ट हजारला नव्वद हजार कमी मागणार घेतो.
बरं जाऊ द्या, ते सांगायचे बाकीचे. पंच्याऐंशी हजाराला घ्या दादा.
आम्हाला भाडं थोडं सगळं लागून आम्ही करून आलो.
बरं काही हरकत नाही, तुमच्या अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या.
मग लागून आलोय आम्ही, कवनहून आलो,
सत्तर वाला दिले नाही, उभे इथं. तुम्ही किती कमी मागितले मला राग नाही, गिऱ्हाईकाचा राग नाही आपल्याला, कमी मागणारच घेतो.
कवनहून आलोय आम्ही.
हा आणि इथं आहे ना पोळ्यानिमित्त दोन पाच हजार कमी आहे, गिऱ्हाईकाला वापस नाही.
आता आम्ही तुमच्या नावावर आलो ना, त्याच्यामुळे नाही
तुमच्या नावावर आलोय
ते म्हणता शेठ तुमच्या
बोलवलं आम्ही.
थोडा मय बास.
नावावर आले,
हा, आतापर्यंत तुम्ही तुमच्या तुमच्या चिरंजीवाच्या तुम्हाला तुमची वाट पाहत होता आम्ही.
वाट पाहिली ना मी बी वाप असं आहे का?
हा,
त्या घ्यायची चिरंजीव विचारलं.
सकाळीपासून विचार
विचारलं विचारलं विचारलं.
हा,
बघा ते आता सांगताय मला.
आणि मग विचारा किती टाइम आलो.
विचारता तुमच्या मुलाला विचारा ना.
मग तुम्ही टाका एवढा लांबून आलो आता तुम्ही काय हा,
बरं कवडाला घेतस?
बरोबर सांगितले आता.
मग इड
दोन मिनिट. कवडाला घेतस? पासष्ट आणि सत्तर बोलू नका. सत्तर वाला गिरेक उभा आहे तुम्हाला मागे. मला कोणी पंच्याऐंशी देत नाही, त्या पंच्याऐंशी सांगा ना शेत, आणि तुम्ही सत्तर मागू नका.
एकाहत्तर काय करा मोकळं, चला.
असं दादा एकाहत्तर हजारला मागितलेलं आहे.
एकाहत्तर हजारला मागितलेले.
एकाहत्तर करा, करा मोकळं.
सर का दोन मिनिटं. ते बघ ना विकास, अरे बघ रे तो पोरगा आवळा करायला इकडे गेला. इकडे घे दोन वाजर
क्वालिटी बच्चा
मागू द्या, कमी मागणारच घेते, काही हरकत नाही. जो कमी मागतो तोच घेतो.
आज विचार कर काय म्हणा, मी अजून तोच विचार कर.
बरं जाऊ द्या, त्र्याऐंशी ले, बरं ब्याऐंशी ले,
तुम्ही किती सांगा?
बोला हो, नाही नका म्हणा.
तेच नाही एकाहत्तर सांगात, मी ब्याऐंशी सांगात.
एकाहत्तर करावं का ताप मारा. आम्ही बेवडा लांबून आलो.
बरं ऐंशी ले,
नाही नाही, बरोबर आहे आता.
नाही नाही नाही, एकाहत्तरच बरोबर शे.
नाही अहो, आम्ही तीस सात वाजेपासून आलो आहे
तुम्हाला कडून एकाहत्तरलाच घ्यायचे.
त्या म्हणता शेठ तुमच्याकडून एकाहत्तरलाच घेऊन जायचे,
तुमच्या नावावर. मग
एकाहत्तरलाच घ्यायचे.
एकाहत्तरला देत नाही आणि मला ऐंशी कोणी देत नाही. बरोबर, सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठं होणार आहे.
बरोबर आहे.
व्यवहार एकाहत्तरच होणार शे.
या आठवड्याला होणार.
व्यवहार एकाहत्तरच होईल.
अरे वासर पाना इकडे या ना हो, वासर पाना
क्वालिटी बघा, क्वालिटी दादा,
बघा ना वासर.
एकच नंबर आहे दादा, सारखे वास रे.
दोन मिनिटं झाला त्यांचा व्यवहार चालू आहे. दोन मिनिट रुको ना.
बाबा मालक
पप्पू दादा नमस्कार.
नमस्कार दादा,
नमस्कार.
चला भाऊ व्यवहार
या जोडीची मागणी झाली दादा, एकाहत्तर हजारला मागणी झाली आहे.
हा हा
आमचे सेठ व्यवहार करतायत इकडे.
बरोबर.
सारखे वास रे दादा, गरीब आहे.
सारखे वासरे.
राम राम राम.
पप्पू दादा सारखे गरीब आहे ते बी एकदम.
हा
पप्पू दादा गरीब एकदम.
सारखे ते गरीब एकदम. हा आता अन्न बनवायच्या
नमस्कार नमस्कार दादा.
दोन जागा धरा, वरती नका घेऊ, खालीच घ्या. दोन जागा धरा. ए दोन जण आशीर्वाद. टेपणी बदला जरा.
टेपनी भरला.
बस बस बस. बरं दादा एकाहत्तर हजारला मागताय. कोणतं गाव तुमचं?
सिरस मध्ये कळवण सप्तशृंगी
सप्तशृंगीगड
हा एक कळवणूर आलेले आपल्या नावावर. ते म्हणता शेठ सकाळपासून तुमच्या नावावर बसले.
कळवण. हा
अरे सरकारी बाजूला हो ना,
आता उभा करा ना हो.
आपल्या नावावर आलेले आहे ते सकाळपासून.
बरोबर. हा
बरं दादा पंच्याहत्तर ला
नाही, एकाहत्तर
एकाहत्तर नाही,
त्याच्यावर नाही,
नाही, अजिबात नाही.
काय अपेक्षा अपेक्षा नाही
सरकार बाजूला तुम्हाला थोडी मारा नाही
अरे द्या, जाऊ द्या.
बस.
आम्ही तुम्हाला नावावर येईल.
असं. बरं ठीक आहे, एकाहत्तर तर एकाहत्तर. एकाहत्तर तर एकाहत्तर. ते म्हणता शेठ तुमच्या नावावर आले एक रुपयावरती देणार, एकाहत्तर दिले, एकाहत्तर वर दिले.
कोणचे
मार काय नाही, मार काय नाही,
मार्क्याची बोली बघा.
काही काही टेन्शन नाही.
हा, मार्क्याची बोली असं.
नाही नाही, चाल द्या.
व्हिडिओ चालत्या मार्क्याची बोली पाहिजे.
मारकरी म्हणा
हा.
हे आठे धरा.
दादा वासर जरा काय टेन्शन नाही.
नाही आता आठे कधी कोणी बी लाज हा, नाही नाही तो आता विषय त्या नाही शे.
सेठ बारीक मुलं आहे.
हा
हा मोकळं सांग.
काही टेन्शन नाही, गरीब वासर आहे, फक्त एवढं आहे दोन चार दिवस अवताला लाईन लावा लागते.
आवतले जाऊ द्या पण मारा नको.
हा हे गरीब आहेत
गरीब आहे दादा, वासरं गरीब आहे
नाही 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 त्याच्यावर नाही.
आठे नाही आठे भाऊ, आठ आठे बरोबर सर, आठे
दादा. बघा गरीब आहे एकदम.
आते आते का रे बर का, तुम्ही खालून घुसून जाणार, तिकडे काय सुटणार ते आमच्यावर.
घेणार बरं हो. हो आठे आठे
दादा आहे का तुमना काय नशीब ना कातडं काही राहणार नाही, एवढा विचार नका करा, मन मोकळ्या, मन साफ.
दादा तुम्हाला नावावर म्हणजे मन मोकळा होतो आम्ही.
दादा
हा मग
हो सात वाजेपासून ते तुम्हाला नावर.
सात वाजेपासून आपल्या नावावर होते,
हा सात तर मग
बरं विचार द्या चला.
तुम्ही एकाहत्तर सांगा, एकाहत्तर दिला.
दुसऱ्या बैलच घेतलं नाही आम्ही.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही, मान्य आहे ना दादा?
हा शंभर टक्के.
एकाहत्तर ला दिले, मान्य आहे त्यांना. चला द्या, जाऊ द्या.
भाऊ नाव सांगा तुमचं.
तुम्ही ना
राहुल भामरे.
राहुल भांबरे.
हा
हा, दोन मिनिटं एकदम हळू नाव सांगा आता, पूर्ण
सिरियस म्हणे कवर.
राहुल भामरे, राहुल भामरे,
पूर्ण.
राहुल भांबरे,
शिरसमणी, मुक्काम पोस्ट शिरसमणी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
जिल्हा हा
राहुल भामरे, मुक्काम पोस्ट शिरसमणी,
हा
तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
हा, इकडे हा इकडे हा इकडे तुम्ही इकडे इकडे मला.
दादा आबा हात
हे हे नाव सांगितलं. हा हे वासर जरा
द्या, त्यांच्या हातात द्या, त्यांच्या हातात द्या. बरोबर राहू दे उभे असे घे, बिगर भाड्याचं काहीच नाहीये.
बाहेर आम्ही तुमचं नाव आलो लांबून.
हा बोला दादा, तुम्हाला बदला आहे का?
हम्म थोडा दाखवा.
धावा नोट झालं का तुमची आमन्ना? नाही तुमची तमन्ना झाली का? नोट घेऊ का तुमची? नोट वापस देऊ का? म्हणजे कसं बोललेलं बरं असतं मला.
पुन्हा व्यवहार तिकडे घ्या हो, आम्ही काय घ्यायचं
हे बैल आहे का बदल्यावर? पस्तीस हजार द्या वरून, कशाला जास्त बोला ना.
तीस हजार
हा
जास्त झालं.
बरं बोला ना नाना, तुम्ही बोला ना.
एकावन्नशे रुपये.
हा सर, पाच हजार शंभर त्यांची जोडी. अरे नोट राहू द्या ना. पाच हजार शंभर सांगितले त्यांनी नोट देऊन. बरं काही हरकत नाही, एकतीस हजार रुपये
एकतीस नाही, अकरा हजार रुपये.
त्यांनी अकरा हजार सांगितले त्यांची जोडी देऊन. मी फायनल त्यांना सांगितलेले तीस हजार रुपये.
नाही नाही
तीस हजार रुपये.
हो हा नाही नाही मी सांगितले हो, तुम्ही अकरा सांगितले म्हणजे तुम्ही जोडी कवडा नाही राहत असं.
अकरा हजार रुपये. बरं बरं. आम्ही जोडी तर आम्ही साठ हजार देऊ.
साठ साठ आणि अकरा म्हणजे एकाहत्तर होईल राहणार तुम्हाला हिशोब काले, बरोबर? बरं पंचवीस हजार
ते ठीक ठीक पंधरा हजार रुपये बस, जाऊ दे आता काही नको
असं.
मार्क्या बशा उठ्या सगळ्या तुमच्या गाडा वखरली बोली
तर शेवट एकच सांगू का फायनल?
नाही, काही नाही. सांगा तुमच्या काहीच सांगू नका, काहीच सांगू नका. जेवढी जे होतं ना रक्त तेवढं सगळं सांगितलं तुम्हाला काय होतं.
असं कितला सांगा तुम्ही? पंधरा म्हणा, पंचवीस
बस बस बस. नाही, नका नका नका.
नाही
एकच नंबर सांगा. नाही.
व्यवहार होईल कुठे? व्यवहार हो सर्वातले माहितचे.
शंभर टक्का हो, तुम्हाला म्हणणं सगळं बरोबर शे.
हा, मागल्या हप्त्याला बी असंच करा तुम्ही.
बोल अहो, बोलल्यावर पैसा देणं पडतो शेठ. जे बोलणार ते पैसा देणं पडतील ना. बिगर पैसा धकाई का आपला काय संबंध आहे? पैसा देणंच पडतील ना मग पैसा.
एकदम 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 एकदम. त्यांची जोडी देऊन त्यांनी पंधरा हजार केलेले, मी पंचवीस हजार सांगितलेले. व्यवहाराला थोडा ब्रेक येईल, ब्रेक नंतर सल्ला होईल त्यांचा काय तर. आणि व्यवहार कुठं होणार सर्वांना माहिती आहे. व्यवहार होणार म्हणजे होणार. हा
आणि त्या बी आमले पहिले तेवढा मग काय अडचण नाही.
हा, नोट वापस घेतो असं.
नाही नाही, वापस नाही करायचं. वापस घेणार काय काम का हो? आपल्या लक्ष्मी देवा घाबरायला काय काम नाही हो.
बरं, चोवीस हजार
जास्त नाही.
नाही मग
मी सांगा तुम्ही आपण एक हजार वाढवले बस.
सोळा हजार केलेले त्यांनी त्यांनी सोळा हजार केलेले, त्यांना फायनल मी सांगितलेले चोवीस.
बस आता काही अडचण नाही.
नाही बोला ना, काय तुमचं म्हणणं असेल तर त्यांना दुसरी देऊ.